नमस्कार मित्रांनो, आज आपण कोकणातल्या एका खास आणि पारंपरिक गोष्टीकडे नजर टाकणार आहोत. तो म्हणजे तिथला निसर्ग आणि lakadi khop आणि मातीची चूळ. कोकणात जिथे निसर्गाची कृपा आहे ना, तिथे मानवी शहाणपणाने बनवलेल्या अशा अनेक खोप खोपी आणि तुम्हाला चुळी दिसतील. आणि कोकणातील निसर्ग म्हणजे एक जिवंत चित्र. पावसाळ्याच्या दिवसात डोंगर, मालरान आणि घरांची वस्ती एक नवा हिरवा शृंगार धारण करते. जिकडे पाहावं तिकडे हिरवाच हिरवा. शेती, झाडी, आकाशाला भिडणारे धुक्याने वेढलेले डोंगर, लाकडी कोंड्यांची पारंपरिक कोकणी घरं, कधी मातीच्या भिंती तर कधी मातीच्या चुळी आणि कौलारू छप्पर, या सगळ्या निसर्ग सौंदर्याच्या कुशीत विसावलेला हा आमचा कोकण. आणि व्हिडिओमध्ये ती जी तुम्हाला खोप दिसते आहे ना, ते काही ठिकाणी खोप म्हणतात, काही ठिकाणी खोपटे देखील म्हणतात. ते एका विशिष्ट कारणासाठी बांधलेले असते, कारण शेतकऱ्यांना आपल्या पावसाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये चूळ पेटवण्यासाठी लाकडांची गरज भासते, म्हणून ते सुकलेले लाकडं ते जमा करून या खोपीमध्ये व्यवस्थितपणे त्याचे पाके करून भरले जातात. आणि साधारणतः मेडीचा किंवा ते पाकट बनवण्यासाठी हल्ली आता तर ते सिमेंटचे खांब मिळतात, त्या मेडी त्याचा उपयोग करून देखील ते खोप बनवली जाते आणि व्यवस्थित लाकडं कट करून त्याच्यामध्ये ठेवली जातात आणि जे आणि वरती छप्पर करून त्याच्यावरती कौलं किंवा पत्रे टाकला जातात, जेणेकरून पावसाळ्यामध्ये ते भिजू नये आणि त्याचा आपल्याला एक इंधन म्हणून त्याचा उपयोग करता यावा. जेवण किंवा पाणी तापवण्यासाठी किंवा भाकरी घालण्यासाठी आवडीने लोकं या मातीच्या चुळीचा उपयोग करतात. त्याच्यासाठी ह्या ही लाकडं वर्षभरासाठी ते साठवून ठेवतात आणि पावसाळ्यात मोस्टली त्याचा चांगल्या प्रमाणात उपयोग होतो. पूर्वीच्या काळी आजोबांच्या वेळेला या चुळीच्या वरती चौकोनी एक लाकडाची फ्रेम आणि असे आडवे तिडवे असायचे, ते टांगून ठेवलेले असायची. आणि जेव्हा पाऊस यायचा त्यावेळेला जेव्हा गुराखी गुरं चारायला जात तेव्हा त्यांचे जी घोंगडी किंवा कपडे जे भिजायचे ते त्याच्यावरती टाकले जायचे, जेणेकरून ते रात्रभर चालू राहायचं आणि त्या वाफेने, त्या गरमीने, त्या ज्वालाने कपडे आणि घोंगडी व्यवस्थितपणे सुकली जायची. कोकणात आजही अनेक ठिकाणी घरांमध्ये पारंपरिक मातीच्या चुळी वापरल्या जातात. या चुळी पेटवण्यासाठी वापरली जाते ती म्हणजे फुंकणी.
लाकडी नळी असते, एक साधा पण उपयोगी हत्यार. आणि फुंकणीने चूल पेटवणे हे सहज सोपं वाटतं, पण प्रत्यक्षात ते खूपच कष्टाचे आणि कौशल्याचे काम असते. कोरडी लाकडं, त्यावरती सुकं गवत किंवा पेपरचे तुकडे त्या चुलीमध्ये टाकले जातात आणि हळूच माचीसने किंवा इतर याच्याने ते कोळसे घेऊन त्याच्यामध्ये टाकून फुंकणीने फुंक दिली जाते. आणि ही फुंक देत असताना चूल पेटवायसाठी बरंच कष्ट घ्यावे लागतात. धुरामुळे डोळे चुरचुरतात, श्वास घ्यायलाही त्रास होतो, पण तरी घराचा स्वयंपाकासाठी किंवा एक पावसाळ्यात अंगाला गरमी गरम होण्यासाठी ती चूल पेटवावी लागते. ही परंपरा आजही कोकणामध्ये आहे. आणि चूल पेटवल्यानंतर त्यावर बनणाऱ्या भाकऱ्या, पिठलं, वरण भात यांना एक खास चव असते, जी गॅसवर तुम्हाला केव्हाही मिळणार नाही. फुकणीची चूल म्हणजे कोकणातील मेहनतीचा स्पेशल त्याच्या स्वयंपाकासाठी ओळख आहे. पण चूळ सहज बोलतो, पण त्या चुलीच्या पासून आपल्याला किती फायदे आहेत ते आपल्या एवढे लक्षात येत नाही, पण मी तुम्हाला थोडे काही सांगू शकतो की ते एक इंधन म्हणून आपल्याला सहजपणे उपलब्ध असतं की जेवण बनवण्यासाठी. आणि सुकलेली लाकडं, पानं, काड्या टाकून ते पेटवली जाते, त्यामुळे कमी खर्च होतो. अन्नाला एक विशेष खास वास आणि पारंपरिक चव येते आणि कमी खर्चिक आहे. गॅस सिलेंडर किंवा विजेच्या तुलनेने लाकडी चूल जास्त खर्चिक नाही. ज्यांच्याकडे लाकडं, सुकी लाकडं जी असतात त्यांना तर इंधनाची विकत घ्यायची काहीच गरज नाही आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की चुलीवर चूळ विझल्यानंतर त्याच्याखाली जी राख असते त्या राखेमध्ये रात्रीचं जे जेवण उरलेलं जर असेल तर त्या राखेच्या वरती ठेवलं जातं आणि थोडी थोडी त्याला रात्रभर उष्णता मिळते आणि त्याच्यामुळे ते खराब होत नाही आणि सकाळी त्याचा उपयोग ते अन्न खाण्यासाठी केलं जातं. आणि मोस्टली हिवाळ्यामध्ये लाकडी चूल केवळ स्वयंपाकासाठी नाही तर थंडीपासून रक्षण करण्यासाठी पण त्याचा उपयोग होतो आणि संपूर्ण कुटुंब त्याच्यामध्ये सहभागी होतं. तुम्ही पाहिलं असेल की चूल पेटली असताना सर्व आपल्या चेअर घेऊन किंवा येऊन तिथे बाजूला बसतात आणि चांगल्या चांगल्या गप्पा गोष्टी आणि मध्ये रमून जातात. तर हे सर्वात त्याच्यामुळे एकत्रित राहण्याचा हा जो प्रकार आहे ते चूळ करत असते. पूर्ण कुटुंब सहभागी होते. त्याच्यासाठी चूळ पेटवणं, लाकडं जमवणं, राख काढणे यामुळे घरातील अनेक सदस्य परंपरेने एकत्र जोडले जातात. हा एक मोठा चुलीचा गुणधर्म आहे.
आणि जर आपल्याला उद्याही अशी चूल पेटवायची असेल तर आपल्याला झाडं लावणं फार गरजेचे आहे. चुली फक्त स्वयंपाकाचं साधन नाही, तर ती एक संस्कृती, परंपरा आणि घरातील उबदारपणाचं प्रतीक आहे. झाडं लावणं म्हणजे आपल्याला पुढच्या पिढीसाठी इंधन साठवणं आणि पर्यावरणाचं रक्षण करणं हे होय. मग झाडे लावा. मग चुलीसाठी लाकूड हवे ना, मग आपण झाडे लावूया. आणि परंपरा टिकवायची असेल तर मग निसर्ग जपायलाच पाहिजे आणि चूल पेटवायची असेल तर मग पुष्कळ झाडं लावायला पाहिजे, नाही का? चुलीसाठी फक्त आणि फक्त सुकीच लाकडं वापरूया. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. जय हिंद, जय महाराष्ट्र.